राष्ट्रपिता महात्मा गांधी जी इनके जयंती पर वर्धा सर्वोदय मंडल एवं गांधी विचारधारा से प्रेरित लोगों ने 2 अक्टूबर गांधी पुतला से सेवाग्राम आश्रम तक पदयात्रा कर गांधी जी के अहिंसा के संदेश को जन जन तक पहुंचाने का संकल्प लिया। इस पदयात्रा में वर्धा की जिलाधिकारी प्रेरणा देशभ्रतार ने प्रमुखता से उपस्थित रहकर लोगों का मार्गदर्शन किया। अपने संबोधन में उन्होंने कहा कि देश एवं दुनिया को वर्तमान समय में बापू के आदर्श, विचार, अहिंसा को अपनाने की जरूरत है। अमृत महोत्सव के इस वर्ष में वर्ष भर इस प्रकार के कार्यक्रम का आयोजन करके भावी पीढ़ी को गांधी जी के मूल्य को समझाकर उन्हें आचरण में उतारने के लिए प्रेरित करने की जरूरत है।
संदेश देणारे आणि आपल्याला सत्याचा मार्ग दाखवणारे, आपल्या सर्व जगाचं श्रद्धास्थान, आपला जिल्हा वर्धा जिल्हा ज्यांच्या नावामुळे ओळखला जातो, तर आपल्या सगळ्यांचे परमपूज्य महात्मा गांधीजींची आज जयंती आहे. सर्वप्रथम सर्व आपल्या जिल्ह्यातील नागरिकांना शुभेच्छा. आणि हा आपण आझादी का अमृत महोत्सव पण आहे यावर्षी आपला, तर त्याच्या अंतर्गत आपण पहिला दिवस जो आहे जसं गांधीजींच्या मार्गावरती आपण चालून सुरू केला आहे. एक छोटा आपण मार्च केला आहे आपल्या कलेक्टर ऑफिसपासून बापूकुटीपर्यंत. तर इथून पुढे रोज एक एक गांधीजींच्या मार्गावर चालणाऱ्या एक एक गोष्टी आहेत त्या आपण करणार आहोत एकूण पुढचा काळ. आणि त्यांच्याच मार्गावरती आपण जास्तीत जास्त उत्तरोत्तर लोकाभिमुख प्रशासन कसं चालेल तर याचं पण आम्ही नियोजन केलेलं आहे. आपल्या शेतकऱ्यांना सातबारा आपण देतो आहे. यावर्षी आपले दोन खूप महत्त्वाचे लोक आपण प्रशासन लोकांपर्यंत पोचणारे ई पीक पाहणीद्वारे आणि सातबारा आपण प्रत्येक एक सातबारा आपण मोफत देणार आहे. तर त्या कार्यक्रमाची सुरुवात पण आम्ही आजच्या दिवसात चांगल्या दिवसापासून करतो आहे. सगळ्यांना खूप शुभेच्छा. धन्यवाद.
गांधी जी की प्रार्थना वैष्णव जन तो तेने कहिए पीर पराई जाने रे, यह प्रार्थना हमें जीवन में नई प्रेरणा देती है।
52व्या जन्म जयंतीनिमित्त वर्धा जिल्हा सर्वोदय मंडळाकडून दरवर्षीप्रमाणे यावर्षी पदयात्रा गांधी पुतळा वर्धा ते सेवाग्राम बापूकुटीपर्यंत पदयात्रेचं आयोजन होतं. वर्धा जिल्हा सर्वोदय मंडळ, राष्ट्रसेवा दल आणि वर्ध्यातल्या सामाजिक संघटना प्रशासकीयच्या रूपात आम्ही सगळेजण बापूकुटीपर्यंत आलो. अहिंसा आणि शांतीचा संदेश घेऊन आज ज्या जागतिक लेवल किंवा जगाला गांधी विचाराची गरज आहे त्याकरिता गांधी विचार, अहिंसा, सत्य आणि ह्या सगळ्या विचारात घेऊन आम्ही बापूकुटीपर्यंत पोहोचलो आहे.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.